श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री चैतन्य नवनाथाय नमो नमः. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमो नमः. ओम श्री गणेशाय नमः. तर प्रथम आपण श्री गणेशाला स्मरून आपण श्री नवनाथ उद्यापनाची सांगता उद्यापन करणार आहोत. तर गणपतीच्या आपण मंदिरात जाऊन पूजा करून आलेलो आहोत. आता आपण इथे दरवाजाची रांगोळीचा सडा टाकलेला आहे, कारण नवनाथांचं आगमन होणार आहे, त्यासाठी आपण दरवाजामध्ये छान अशी रांगोळी काढून घेतली. Welcome करणार आहोत, नवनाथांचं स्वागत करणार आहोत. कारण हे जे नऊ मुले आहेत ते आपलं नवनाथ मु नवनाथांचं स्वरूप आहे, म्हणजेच ते रूप आहे त्यांचं ते, म्हणून आपण त्यांच्या स्वागतासाठी दरवाजा सज्ज केलेला. त्यानंतर आपण सकाळी नवनाथ पोथीचं हे पूजा करून घेतली आणि प्रथम धन्यवाद देईन नवनाथांना की तुम्ही माझ्याकडून नवनाथ पारायण करून घेतले. तर आपण प्रथम इथे मंदिरामध्ये गणपतीच्या जाऊन नारळ दक्षिणा ब्राह्मणाला दिली, त्यानंतर सिदा दिला आणि गणपतीला पेढे, दुर्वा आणि फुलं वाहून आलो, गणपतीच्या पूजा करून आलो. त्यानंतर आता आपण उद्यापनासाठी सांगतेसाठी इथे पंचपक्वान्न जेवण बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे तर हे पित्रासारखं जेवण असतं, तर इथे सतरा भाज्या आपण बनवलेल्या आहेत, त्याची एकच भाजी बनवलेली आहे. सतरा प्रकारच्या भाज्याची एक भाजी बनवली. त्यानंतर आपण भरपूर असं पंचपक्वान्न केलेलं आहे. तर त्यामध्ये आपण काय काय बनवलेले आहे ते आपण पाहूनच घेऊया की काय काय बनवलं आहे. तर खास करून उडदाचे वडे नवनाथांना खूप प्रिय आहेत, कारण त्यांच्या भक्तांनी गुरुसाठी आपला स्वतःचा डोळा काढून दिला होता. गुरूंना वडे आवडतात म्हणून डोळा काढून त्यांनी वडे आणून गुरूंना दिले होते. तर अशी पुरा पुराणिक कथा आहे अशी. तर चला आपण नैवेद्यामध्ये काय काय बनवलेलं आहे ते पाहून घेऊया. तर आपण नैवेद्यामध्ये सतरा प्रकारच्या भाज्या बनवल्या, त्यानंतर खीरपुरीचा नैवेद्य बनवलेला आहे, वडे बनवलेले आहेत. तर माझ्याकडून सर्व ही पूजा छान प्रकारे घडून आलेली आहे. तर इथे मी खिचडी भात बनवला, आंबील, त्या त्यानंतर सांबर, वडे, दही भात, घुगऱ्या, चणा, त्यानंतर पापडी आणि इथे आपण देवांना ताट करणार आहोत. ताटामध्ये तर नैवेद्याचं ताट आपण इथे प्रथम नवनाथांना बनवणार आहोत, नंतर दत्तांना बनवणार आहोत, श्री गणेशाला बनवणार आहोत, तुळशीला बनवणार आहोत. अशा प्रकारे आपण ताट बनवून घेणार आहोत. त्यानंतर इथे आता स्वागत झालेलं आहे, आपल्या नवनाथांचं आगमन झालेलं आहे.
चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज, चैतन्य नवनाथ महाराज येत आहेत. चला नवनाथ महाराज या.
तर आपण त्यांची त्यांचा आदर सत्कार करून घेऊया, कारण ते आपल्या घरी आलेले आहेत आता आणि त्यांचा छान असा सत्कार करणार आहोत.
पहिल्यांदा कोण आहे? गोरक्षनाथ. गोरक्षनाथ या. गोरक्षनाथांना पहिल्यांदा ओळा. अरे बाळा इथे
तर नवनाथांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांचं पूजन करणार आहोत चरणांचं आपण इथे.
खूप काम हे करा, हळू त्याला हे करा. दुसरा कोण आहे?
तर चरणांना पाणी लावून त्यांचं पाण्याने स्वच्छ पाय धुवून त्यानंतर गंध, पुष्प, चंदनाचा टिळा लावून त्यांचं छान असं औक्षण करणार आहोत.
जालंधरनाथ. पुढे या. ओके, थांब इथे, आता इथेच थांबा. हळू हळू हळू.
तर छान असे हे आपले देवाच्या रूपात नवनाथ
तिसरा कोण आहे?
आहे चरपटनाथ.
आपल्या त्यांचं आगमन झालेलं आहे.
या पुढे थांबा, इथेच थांबा, थांबा बाळांनो, हळू सावकाश.
तर पाहू शकता आपल्या ताई त्यांचं पूजन करत आहेत, औक्षण करत आहेत, चंदनाचा टिळा लावत आहेत आणि त्यांना आता बसायला आपण आसन दिलेलं आहे.
हे कुठले नाथ आहेत? मच्छिंद्रनाथ, मच्छिंद्रनाथ या, मच्छिंद्रनाथ आत या, या.
आणि हे नवनाथ आपल्या घरात आलेले आहेत आणि आपण मनातून त्यांना असं मानायचं आहे की साक्षात हे आपले नाथ आपल्या घरात देव आलेले आहेत.
हे कुठले आहेत? रेवळनाथ.
तर त्यांचं छान असं सत्कार करायचा आहे.
चला रेवळनाथ, चला आतमध्ये.
तर पाहू शकता फुलं वगैरे वाहिलेली आहेत.
भरतरीनाथ
तर त्यांना मी बसायला आसन दिलेलं आहे. त्यानंतर आपण पोतीची पूजा करून घेतलेली आहे.
या, आतमध्ये या.
त्यानंतर आपण त्यांना बसायला आसन दिलेलं आहे आणि सर्वांना ताई ओवाळून घेत आहेत, नवनाथांना ओवाळून घेत आहेत. तर छान अशी त्यांची पूजा औक्षण झालेलं आहे आणि आता आपण त्यांना भोजनाचं ताट तयार करून घेणार आहोत.
तीन तीन ओवळा, म्हणजे तीन त्रिक नऊ आपले है ना. इकडे या.
तर सर्वांनी नमस्कार केला पोतीला आणि सर्वजण शांतपणे बसले.
मला असं ओवळा इकडे, ओवळा तिघांना तीन.
पाहू शकता. तर खूप छान असं वाटतं, मन आनंदाने भरून जातं आणि मन तल्लीन होतं असं हे करताना. तर तुम्ही नक्कीच अनुभव घ्या, नवनाथ पारायण करून अनुभव घ्या, खूप छान अनुभव येतात.
इकडे इकडे यांना हे केलं ना.
तर इथे पाहू शकता आता ताई ताट बनवता बनवत आहेत. तर सर्व ताटामध्ये थोडं थोडं घालत आहेत, कारण लहान मुलं आहेत ती थोडंसं थोडं थोडं वाढत जायचे, जेणेकरून सर्व ते ताट पूर्ण खाऊ शकतील असं त्यांना वाढायचं आहे, पण ते तृप्त होईपर्यंत त्यांना वाढत राहायचं आहे. तर अशा प्रकारे आम्ही त्यांना ताट सज्ज केलेलं आहे आणि छान असं दरवाजामध्ये पण आपला उल्हास वाटतोय आणि छान असं वाटत आहे. उल म्हणजे अगदी घर अगदी प्रसन्न झालेलं आहे त्यांच्या आगमनानं. तर आता मी इथे त्यांना भोजनाचं ताट देत आहे. तर सर्वांना खाली भोजनाच्या ताटाखाली फुलं व्हायची आहेत, कारण ताट असं ठेवायचं नाही आहे, त्यासाठी खाली त्यांना आसन दिले आहे. भोजनाच्या ताटाला फुलांचं आसन दिलेलं आहे आणि त्या आसनावरती आपण ताट ठेवून दिलेलं आहे, पाहू शकता. तर सर्वांना असं आपण इथे आपण गोरक्षनाथ आहेत. त्यानंतर मी सर्व नाथांची नावे घेऊन सांगते आता. प्रथम गोरक्षनाथ आहेत, त्यानंतर जालंधरनाथ आहेत, चरपटनाथ आहेत, अडबंगनाथ आहेत, कानिफनाथ आहे, मच्छिंद्रनाथ आहे, चौरंगीनाथ आहे नम, रेवळनाथ आहे नम, भरतरीनाथ आहेत.
काय दिसत बाळा? मी आहे ना.
असे आपले हे नवनाथ इथे ताट त्यांना मी भोजनाचं ताट दिलेलं आहे सर्वांना. तर खूप छान वाटतं ही पूजा करताना सुद्धा. अगदी आपल्याला काही प्रॉब्लेम असला तरी त्यावेळेत काही जाणवत नाही, एवढं आपण मन तल्लीन होऊन जातं. तर नक्कीच तुम्ही असं पारायण करून पहा, अनुभव घ्या. मला तर खूप छान असे अनुभव आलेले आहेत मला, त्यामुळे मी अगदी सर्व विसरून अगदी ह्याच्यामध्ये तल्लीन झाले होते. पाहू शकता किती छान वाटत आहेत. त्यांना नंतर मी पाणी दिलं, पाण्याचे ग्लास भरून दिले. नंतर आता भोजन मंत्र घेणार आहोत, जेणेकरून मुलांनाही छान वळण लागतं की जेवताना आपण कोणता तरी श्लोक म्हणायचा आहे.
नऊ.
तर सर्वांनी हात जोडून भोजनाचा श्लोकसुद्धा बोललेला आहे. तर पहा किती छान आहेत आपले हे नवनाथ बालक आहेत, पण त्यांना जसं आपण सांगू तसं ते ऐकतात. जसं आपण आपण सुद्धा देवाच्या आज्ञेत जर राहिलो तर आपण सुद्धा चांगले बनतो. तसंच हे लहान मुलंसुद्धा आपण त्यांना जसं सांगेल, जसं मोठी माणसं सांगतील तसेच ते राहतात, वागतात. तर त्यांना आज्ञा देणं हे महत्त्वाचं असतं लहान मुलांना, तेव्हाच ते छान असे म्हणजे त्याचं पालन करतात. जसं आपण गुरूंचं पालन करतो तसं हे लहान मुलंसुद्धा आपण जसं सांगेल तसं ते वागतात.
मम्मी पप्पांच्या पण पाया पडतो. मम्मी पप्पांच्या पण पाया पडतो.
तर त्या सर्वांनी हात जोडून बसले आहेत आणि आता भोजनाचा श्लोक इथे चालू केलेला आहे.
अहो, करू का बंद?
तर छान असं सर्वांनी हात जोडून घेतलेले आहेत आणि भोजन मंत्र चालू आहे, पाहू शकता.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणिजे यज्ञ कर्म. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य बोले म्हणावे, परिचिंतने अन्न सेवी.
तर आता भोजनाचा मंत्र झाला आणि आता सर्व नाथांनी जेवणाला चालू केलेलं आहे. तर पाहू शकता, तर सर्व नाथांना इथे वडे खूप आवडले, वडे सांबर छान आवडले.
श्री ज्ञानदेव महाराज की जय, नवनाथ महाराज की जय.
आणि नाथांना जे प्रिय असतं तेच मुलांना पण प्रिय वाटतं, कारण ते साक्षात तेच देव असतात, त्यामुळे त्यांना तेच आवडतं की वडे सांबर.
चला भोजनाला सुरुवात करा. अगदी पोट भरून जेवा, अगदी ताट पूर्ण रिकामं करायचंय आणि भरपूर खा, पोट भरलं पाहिजे असं खा,
तर त्यांना खीरपुरी खूप आवडली, वडे आवडले.
शांतपणे खा, गडबड करू नका.
तर सर्वांनी तृप्त होईपर्यंत छान असं जेवण केलं.
जसं लागेल तसं मागायचं, कोणी लाजायचं नाही. काय जे लागेल ते मागून घ्या, तिथे मी आहे द्यायला.
तर पाहू शकता ताई ते वाढायला होत्या, सर्वांनी तृप्त होईपर्यंत जेवण केलं.
वरपेत आहे भरपूर इथं घेऊन बसले आहे ना, मागितलं की पळत द्यायला सुद्धा उठायचं काय.
आणि खरंच त्यांना त्यांनी भरपूर खावं असं सतत आम्ही त्यांना द्यायला पुढे होते मी, कारण त्यांनी जेवढं तृप्त व्हाल तेवढं आपलं मन सुद्धा तृप्त होऊन जातं.
चला कोणाला पुरी हवी?
त्यांच्या खाण्यामुळे मुळेच आपण प्रसन्न होऊन जातो, कारण त्यांचं पोटभर त्यांनी जेवण केलं तर आपलं पोट भरल्यासारखं असतं.
पुरी वडा, ए वडे घ्या रे, ज्यांना हवे त्यांना वडे घ्या.
बघा किती छान असं वाटत आहे. इथे पोथीचं पूजन झालेलं आहे, खूप प्रसन्न वातावरण झालेलं आहे घरामध्ये, पाहू शकता.
पुरी बाळा, पुरी तुला, तुला पुरी कोणाला?
तर इथे आता सर्व नाथांना मी विचारत आहे, पोटभर जेवलात का असं विचारत आहे, कारण त्यांना कोणी लाजतं कोणी हे होतं म्हणून त्यांना विचारायचं असतं सतत, अरे लाजू नका, पोटभर खा.
सांबर भात वडे. गोरक्षनाथ आहे, पूर्ण जेवण खायचं, पूर्ण ताट संपलं पाहिजे. इकडे कोण आहे? जालंधरनाथ आहे ना, जालंधर पूर्ण ताट संपवायचं आहे. वडे आवडले का?
मग ते कारण दुसऱ्याच्या घरी गेल्यानंतर ते मुलं काही काही मुलं लाजतात, तर त्यांना न लाजता वाढत राहायचं आहे.
आवडले ना. इकडे कोण आहे? चरपटनाथ, पूर्ण ताट संपवायचं आहे ना. आता इकडे कोण आहे? हे कोणते नाथ आहेत?
तर पाहू शकता किती गोड मुलं आहेत, सगळी छान मुलं होती.
अडबंगनाथ, पूर्ण जेवण करायचं. हे कुठले नाथ आहे? कानिफनाथ.
म्हणजेच आपले नाथ खूप छान होते, नवनाथ आपले सगळेच चांगले होते, म्हणजेच साक्षात प्रत्यक्ष ते देवच होते आपले.
हे कुठले आहेत? मच्छिंद्रनाथ आहे ना. आणि हे कुठले आहेत? चौरंगीनाथ. आणि हे कुठले आहेत? रेवळनाथ, पूर्ण ताट संपवायचं.
तर खूप छान मुलं होती, छान जेवून घेतलं त्यांनी, पोटभर खाऊन घेतलं आणि पाहू शकता सर्व ताट त्यांनी पूर्ण खाऊन घेतलं, अगदी स्वच्छ ताट ठेवून दिलं, म्हणजेच तृप्त झाले ते, असं त्यांनी जेवण केले इथे.
आणि हे आहेत शेवटचे भरतरीनाथ आहे ना. वडे आवडले का? सगळ्यांनी वडे खायचे बरं का. वडे सांबर. ओके, सगळ्यांनी पूर्ण ताट संपलं आणि पोट भरलं का सर्वांचं? सर्वांच्या ताटातलं संपलं पाहिजे बरं का. अजून काय हवं का?
आपलंही मन तृप्त झालं त्यांच्या जेवणामुळे.
सर्वांनाच वडे आवडले ना रे नाथ नाथांनो? सर्वांना वडे आवडले ना?
आता त्यानंतर आपण आता त्यांचं आदर सत्कार करणार आहोत, त्यांना नार नारळ दक्षिणा देणार आहोत.
बघा, सगळ्यांना जे नवनाथांना आवडतं ना ते सगळ्यांना आवडले की नाही हो?
तर इथे पाहू शकता आता जेवणाचा कार्यक्रम आपला संपत आलेला आहे.
वडे पाहिजे? थांबा थांबा देते.
तर नक्की आपण वर्षातून एकदा तरी नवनाथ पारायण करावंच लागतं, श्री गुरुचरित्र पारायणसुद्धा करावं लागतं.
हे घ्या हे घ्या हे घ्या खीर घ्या, खिचडी भात घ्या.
तर पाहू शकता आता आपण त्यांचा आदर सत्कार करणार आहोत. त्यांना भगव्या टोप्या घालायला दिलेल्या आहेत आणि आता त्यांना एक चंदनाचा टिळा लावायचा आहे आणि त्यांना इथे दादाने आमच्या हे केलेलं आहे, त्यांना टोपी घातलेला आहे, चंदनाचा टिळा लावलेला आहे.
भगवी टोपी का असते माहिती आहे ना? नाथांना भगवा कलर आवडतो म्हणून भगवा कलरची टोपी घातलेली आहे. झालं का? अजून एक लागते ना? झाले ना? झाले का सगळ्यांना?
त्यांना नंतर त्यांना केळी, नारळ, दक्षिणा, फूल, पानाचा विडा दिलेला आहे.
छोटा कुमार आणि केळी द्या, केळी द्या. आणि हे खाली ठेवायचं नाही, दक्षिणा दिलेली आहे ना, खाली ठेवायचं नाही.
असं सर्वांना सर्वांचं आदर सत्कार झालेला आहे, फुल वाहिलेलं आहे.
नारळ हातामध्ये का? नारळ दक्षिणा हातामध्ये
आता सर्व ना हे नाथपंथी आपले आता पोथीची पूजा म्हणजेच पोथीला नमस्कार करून इथे निघणार आहेत, मार्गस्थ होणार आहेत.
हा, खाली ठेवून द्यायचं नाही. इकडे दक्षिणा नारळ खाली ठेवायचं नाही. हा, आणि त्याचं तुम्ही काहीतरी घेऊन खायचं. सर्वांना मिळालं ना नारळ, फूल, दक्षिणा मिळाली ना?
तर खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं.
हा, सर्वांनी पैसे खिशामध्ये ठेवून द्या आणि खाऊ घ्या, खाऊ खा, त्याचा पार्टी करा, पार्टी करा बरं का.
तर नक्कीच तुम्हीसुद्धा असं पारायण करून अवश्य पहा. खूप छान छान अनुभव येतात.
हा,
आपलं दुःख, संकट, दारिद्र्य, त्यानंतर आ जे काही तुम्हाला रोग आजार असेल ते नाहीसं होतं.
सर्वांना मिळालं ना?
तर पाहू शकता मी त्यांना नमस्कार केला, मला त्यांनी आशीर्वाद दिला. तर सर्वांच्या चरण स्पर्श करून मी त्यांना त्यांचा आशीर्वाद घेतला. तर अशा प्रकारे मी नवनाथांना नवनाथांच्या चरणाचं दर्शन घेतलं. पाहू शकता सर्वांनी अगदी अगदी डोक्यावरती हात ठेवून छान असा आशीर्वाद दिला मला. ह्याचाच अर्थ की आपल्या जी इच्छा आहे मनातली ती सर्व पूर्ण होतेच आणि आपल्या इच्छा ह्या मनात असतातच. आपल्या इच्छा कधी अशा हे होत होऊन तृप्त होऊन जात नाहीत. तर आपल्या इच्छा ह्या कायम सतत आपल्या इच्छा म्हणजे अपुऱ्याच राहतात. तर अपुऱ्या राहून द्यायच्या नाहीत. आपण इच्छा पूर्ण झालो असंच बोलत राहायचं आहे, तेव्हा आपली इच्छा शंभर टक्के पूर्ण होते. तर मला त्यांनी आशीर्वाद दिला, अगदी देवांनी मला छान असा आशीर्वाद दिला. तर इथे खरंच मी नवनाथ पारायण करून अगदी परिपूर्ण झालेले आहे आणि माझ्या सर्व इच्छा पूर्णच होणार आणि माझं चांगलंच होणार आणि खरंच चांगलंच होणार आहे अशीच इच्छा मनात ठेवून द्यायची आहे. आणि हे पारायण तुम्ही अगदी निस्वार्थीपणाने करायचं आहे.
हा, नमस्कार करा सगळ्यांनी, उठायचं हळूहळू आणि देऊन थांब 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 थांब.
स्वार्थ मनात कोणताही ठेवायचा नाही आहे.
हा, नमस्कार करायचं, सर्वांनी नमस्कार करायचं व्यवस्थित.
देवालासुद्धा सतत काही मागायचं नाही आहे, बस तुझी सेवा करायला मला मिळू दे आणि माझी
आणि काय मागणार ना नवनाथांना? काय मागितलं?
मला चांगली बुद्धी द्या आणि लवकर चांगला मोठा होऊ द्या, आहे की नाही?
भक्ती, तुझी भक्ती करण्यासाठी मला शक्ती दे.
हा, हळू थांबा तिथे.
फक्त हे शब्द तुम्ही बोलत राहायचं आहे, कारण आपल्या शरीरात जर शक्ती असेल, आपलं आरोग्य चांगलं असेल तरच तुम्ही हे करू शकता.
नमस्कार करा. हा, नमस्कार. इथेच थांबा, इथेच थांबा, इथेच थांबा, तिथेच थांबा.
त्यासाठी आरोग्यासाठीच तुम्ही म्हणजे आपल्यासाठी काही नको, सर्व देव आपल्याला देत असतो, कशात कमी नाही नाही ठेवत तो.
हा, चला करा नमस्कार. चांगली बुद्धी द्या नवनाथ महाराजा, सगळ्यांना नव चांगली बुद्धी द्या, आहे ना?
तर आपल्याला फक्त त्याची सेवा करता यावी एवढं आपल्याला त्यांनी शक्ती बळ द्यावं, एवढंच तुम्ही त्याला मागायचं आहे.
या इथं चला करा नमस्कार.
आणि देव आपल्याला कधी उपाशी ठेवत नाही किंवा कधी आपल्याला तो कमी कशातच पडून देत नाही.
हा, झाला का? सर्वांचा नमस्कार झाला की कुणाचं राहिले? केळी कुणाची राहिली?
त्याचे खूप धन्यवाद माना तुम्ही, कारण देव आपल्याला सतत देत राहतो.
कर छोटे नाथ, छोटे नाथ थांबा, छोटे नाथ बघा, छोटे नाथ, छोटे नाथ बघा, छोटे नाथ परत कर, एकदा एकदा कर, एकदा कर, एकदा कर, कर नमस्कार, नमस्कार कर.
माझं खूप मन भरून आलेलं, तर खरंच मला धन्यवाद द्यायचा आहे नाथांना, खूप खूप धन्यवाद. तर आपले हे नवनाथ आता मार्गस्थ होण्यात चाललेले आहेत.
हा, छान छान, नमस्कार. हा, चला नवनाथ महाराज की जय, गोरक्षनाथ महाराज की जय.
किती छान आहेत बघा, छोटे छोटे नाथ तर अतिशय छान आहेत. तर आपले हे गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ, जालिंद्रनाथ, चरपटनाथ, चौरंगीनाथ, सर्वनाथ आपले मार्गस्थ झाले आणि जय जयकार करत अगदी आनंदाने मार्गस्थ झाले.
चला या, ओके, चला या महाराज, नवनाथ महाराज की जय, नवनाथ महाराज की जय, नवनाथ महाराज की जय, मच्छिंद्रनाथ महाराज की जय, चौरंगीनाथ महाराज की जय.
त्यानंतर आपण आजूबाजूच्यांना सर्वांना भोजनासाठी इथे बोलवून घेतलं.
श्री स्वामी समर्थ. आजी, आजी जरा महत्व सांगा ना नवनाथांचं.
त्यानंतर इथे आजीने श्लोक बोलला.
हे बघा नऊ,
पाहू शकता आजींनी ह्या खूप पारायण केलेले आहेत.
बघा आजीला नवनाथांचं सर्व माहिती आहे आणि
तर त्यांनी एक श्लोक बोलला, इथे छान अशी त्यांनी प्रार्थना केली.
नवनाथांची ओवी बोलत आहेत.
त्यानंतर पाहू शकता छोटी मुलगीसुद्धा बसलेली आहे, तीसुद्धा देवाला नमस्कार करते आणि छान अशी सर्वांनी पूजा करून घेतली आणि आजींनी श्लोक बोलला.
आजी थोडंसं नवनाथांचं सांगा ना. पूर्ण आजीने आमच्या ग्रंथ किती वेळा वाचलेत नवनाथांचे ग्रंथ?
त्यानंतर नवनाथांची थोडीशी माहिती सांगितली.
सगळेच, म्हणजे पूर्ण अध्यायातलं, म्हणजे थोडंसं महत्व कसं, म्हणजे गोरक्षनाथांचा जन्म किंवा नाही का सगळ्या नाथांचा जन्म आपल्या वेगवेगळ्या ह्याच्यात झालाय ना.
प्रत्येक पोथीमध्ये काय त्याचा अर्थ आहे तो त्यांनी थोडासा मला सांगून दिला. तर अगदी नाथपंथी हे खरंच खूप आशीर्वाददायक, कारण हे जे आहेत ते पित्रांचं जे असतं तर त्यापासून आपली मुक्ती होते.
मच्छिंद्रनाथ कसे जन्माला आले? पार्वतीनं शंकराला प्रश्न विचारला आणि मला एक एक मंत्र सांगा. तर पार्वती झोपी गेली आणि लक्ष्मी माता नदीच्या किनारी असा झोपला होता. त्या माशाने एक नमस्कार केला, त्या पोटामध्ये माशाच्या पोटात मच्छिंद्रनाथ होता.
त्यासाठी तुम्ही नवनाथांचं कवच, नवनाथ कवच हे घरात
हा,
मग मच्छिंद्रनाथाने तो अगोदरच सगळा घेतला
राहावं, लावावं, मोबाईलवर तरी लावावं, यूट्यूबला
हम्म
आणि मग तो मच्छिंद्रनाथाने गोरक्षाला अगोदरच नेलं.
लावावं. जर तुम्हाला संस्कृतमध्ये येत नसेल तर यूट्यूबवरती सरळ लावून तुम्ही ऐकत राहावं.
आणि गोरक्षाने अगोदर गहिनीनाथाला नेला. आणि गहिनीनाथाने निवृत्तीनाथाला नेलं.
कारण आपल्या घरात जर इडापिडा असेल, करणीबाधा असेल किंवा
आणि निवृत्तीनाथाने ज्ञानेश्वर महाराजांना नेला. इथून पुढे आपल्या
अच्छा, बघा अगदी पाठ आहे ना नवनाथ ग्रंथ तुमच्या पूर्ण पाठ आहे.
वाईट वाईट घरात शक्ती असेल तर ती घरातून आपल्या निघून जाते आणि आपल्या घरात छान असं पॉझिटिव्ह शक्ती घरात राहते.
एवढं नवनाथ ग्रंथाचं म्हणजे पोथीचं महत्व आहे. तर आजींना आजीने भरपूर वेळा ग्रंथ वाचलेला आहे, त्यामुळे त्यांना सर्व माहिती आहे नवनाथ ग्रंथाची, है ना आजी?
त्यासाठी आपण हे नवनाथचं हे करायचं आहे. त्यानंतर आजूबाजूच्यांना मी जेवायला बोलवलं, त्यानंतर सगळ्यांना जेवायला वाढलं. मग त्यानंतर मीही उपवास सोडायला बसलेली आहे.
आजी कसा झाला कार्यक्रम आपला?
तर पाहू शकता सर्वांनी छान असं भोजन केलं.
नवनाथ महाराजांची सांगता कशी झाली? छान झाली ना? कसं झालं जेवण आपलं?
त्यानंतर आजीने जेवणाचा श्लोक बोलला आणि छोटी दोन मुले पण नंतर जेवायला आली.
हा, आणि नाथांनी सुद्धा मस्त असं जेवण भरपूर तृप्त झाले. वडेच त्यांना आवडले, उडीद वडा त्यांच्या आवडीचा आहे.
तर अशा प्रकारे सर्वांनी आनंदाने भोजन केलं आणि खरंच मला ही खूप प्रसन्न वाटले की जेणेकरून आपल्या घरात चार माणसं जेवून गेली ह्याचा आनंदच खूप वेगळा असतो.
हा हा बोला.
तर अशा प्रकारे माझं डिसेंबरमधलं दो डिसेंबर दोन हजार पंचवीसमधलं नवनाथ पारायण माझं पूर्ण झालं आणि नवनाथांनी माझ्याकडून ते करून घेतलं, त्यामुळे नवनाथांना खूप खूप धन्यवाद.
वरदे हरी विठ्ठल तुकाराम महाराज की जय, महाराज की जय. गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
तर पाहू शकता नवनाथ आपले मार्गस्थ झाल्यानंतर पाहू शकता आपल्या घरात किती सुनसान झालं असं मला खूप फिलिंग झालं की थोडंसं. त्यानंतर आपण उत्तरपूजा करण्यासाठी मी सकाळी उत्तरपूजा करून घेतली, अक्षदा वाहिल्या, पुनरागमनायचं म्हणून पोती उत्तरेच्या दिशेला सारून घेतली. त्यानंतर आपण इथे धूप धूप दीपानं ओवाळून घेतलं आणि अशा प्रकारे आपली उत्तरपूजासुद्धा झाली. पुनरागमनायचं नवनाथ महाराजा माझ्याकडून अशाच सेवा करून घ्या, माझे नवनाथ पारायण खूप होऊन होऊ द्या, माझ्या सेवा खूप करून घ्या, मला शक्ती द्या, मला आरोग्य चांगलं द्या, असं म्हणून त्यांना नमस्कार केला. आणि पाहू शकता किती सुंदर असे आपण छान असे फोटो काढून घेतले, व्हिडिओ काढले आणि अशा प्रकारे आपली इथे पूजा संपन्न झाली. मन तृप्त झालं, अगदी प्रसन्न झालं. तर धन्यवाद सर्वांना आणि माझा असेच व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा करा. Thank you so much. Shri Swami Samarth.